मुळा धरणाच्या कालव्याच्या दुरुस्तीसाठी एकशे दहा कोटी खर्च करून केलेल्या कामामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात एक परिवर्तन होणार आहे. ही योजना अधिक प्रभावीपणे कशी राबवता येईल यासाठी आपण काम करत आहोत. आता दिवसेंदिवस पाण्याचे संकट वाढत असल्यामुळे आता मुळा धरणाच्या कालव्यांना पाईपलाईनद्वारे पाणी देण्याचा विचार चालू आहे. त्यामुळे पाण्याचा अपव्यय होणार नसल्याचे प्रतिपादन नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथे बाजारतळावर आज दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ छत्रपती संभाजीनगर अंतर्गत महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत टप्पा क्रमांक एक मधील मुळा प्रकल्पाअंतर्गत मुळा उजवा कालवा व वितरण व्यवस्था कामाची दुरुस्ती करणे या कामाचे भूमिपूजन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार शिवाजीराव कर्डिले होते, तर व्यासपीठावर माजी आमदार पांडुरंग अभंग, आमदार मोनिकाताई राजळे, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार हेमंत ओगले, ज्येष्ठ नेते सुभाष पाटील, नेवासा संस्थानचे मठाधिपती म्हस्के महाराज, ऋषिकेश शेटे, कार्यकारी अभियंता सायली पाटील, अभियंता विलास पाटील, अभियंता जलसंपदा विभाग प्रकाश मिसाळ उपस्थित होते. यावेळी बोलताना नामदार विखे पाटील म्हणाले की मुळा कालव्याचे काम जलद गतीने व दर्जेदार व्हावे यासाठी निधी कमी पडू देणार नाही, अशा सक्त सूचना मी अधिकाऱ्यांना केल्या आहेत. राज्य दुष्काळमुक्त व्हावे असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नियोजन आहे, त्यावर देखील काम सुरू आहे. मुळा धरणातील गाळ काढण्याचे काम लवकरच सुरू होईल. गाळ काढल्यानंतर धरणातील पाणीसाठा तीन टीएमसीने वाढेल. जम्मू काश्मीरमधील घटनेबाबत प्रत्येक भारतीय नागरिकांमध्ये संताप आहे. या हल्ल्याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी कठोर भूमिका घेतील. आता शांत राहून चालणार नाही. यामध्ये मोठे षडयंत्र असून अशा घटनांमधून प्रत्येक नागरिकांनी शांतता प्रस्थापित करून पंतप्रधानांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले पाहिजे, असेही जलसंपदा मंत्री विखे पाटील म्हणाले.
वाढू शकतो अशा पद्धतीने काम करण्याची या भागात गरज आहे. एकशे दहा कोटी पण थांबू नका. तुम्हाला जास्तीचे पैसे लागले, मी जास्तीचे पैसे द्यायला तयार आहे, पण मुळा कालवा पूर्ण क्षमतेनं टेलपर्यंत पाणी गेलं पाहिजे या दृष्टीने आपण अधिकाऱ्यांनी काम केलं पाहिजे. नाही तर आम्हाला एवढे पैसे मिळाले, आम्ही एवढंच काम करू शकतो, ती चिंता करू नका पैसे. आज ही सरकार आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आणि महाराष्ट्र दुष्काळमुक्त झाला पाहिजे ही माननीय देवेंद्रजी फार मनापासून इच्छा आहे. आणि म्हणून जे जे करणं शक्य आहे शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून देण्यासंबंधी त्या त्या योजना पूर्ण कराव्यात यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आग्रह आहे. आणि म्हणून त्यांचीच भूमिका मी पुढे घेत या सगळ्या कालव्यांच्या दुरुस्ती करता, नूतनीकरणाकरता मला वाटतं आपल्याला हे काम करावं लागणार आहे.
आमदार शिवाजीराव कर्डिले म्हणाले की कालव्याच्या दुरुस्तीच्या कामावर कोट्यवधी रुपये खर्च होतात, मात्र आता त्यावर अधिक खर्च न करता पाईपलाईनद्वारे शेतकऱ्यांना पाणी दिले जाईल, तर अधिक पाण्याचा अपव्यय होणार नाही. त्याचबरोबर मुळा धरणातील गाळ काढून धरणाची उंची वाढवावी, तसेच मुळा नदीवरील बंधारे भरण्यासाठी पाणी राखीव करावे.
संपदा खात्याची खरं वास्तविक पाहता संधी मिळण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी झालं. आणि जसं आता मोनिकाताईने उल्लेख केला, सांगितलं का आता मागच्या वेळेला आपण पाहतो महसूल खातं होतं, परंतु आता महसूल खात्यापेक्षा सुद्धा नामदार साहेब आपल्याला सांगू इच्छितो का ही खात्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणा मोठ्या प्रमाणामध्ये विकास करण्याची आपल्याला संधी मिळण्याचं काम होतंय. त्याचं कारण आपण पाहतो का आता सरकार येऊन जर पाहिलं तर पाच महिने झाले. पाच महिन्यामध्ये सांगायचं म्हणलं तर आता आपण उजव्या उजव्या आपण कालव्यासाठी शंभर कोटी एकशे दहा कोटी रुपयाची आपण मंजुरी मिळवली आणि आज त्याचं भूमिपूजन आपल्याला सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये होण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होत आहे. परंतु आता नामदार साहेबाला एकच विनंती करतो का आता मुळा धरण झालेलं सांगायचं जर म्हणलं तर दोन एक त्र्याहत्तर साली धरण झालं आणि सुरू मला असं वाटतं का पंच्याहत्तर साली मुळा धरणाचं आपल्याला माहिती आहे का पाणी सुरू होण्याचं काम झालं. त्या काळामध्ये जर पाहिलं तर आपल्या जिल्ह्यातल्या आणि अनेक राज्यातले आपण पाहतो का कॅनलचे काम आपण पूर्वीच्या काळामध्ये झाले, परंतु आता पूर्वीच्या काळामध्ये परिस्थिती थोडीशी का आता वेगळी होती. मुळा धरणाचं पाण्याची मागणी फक्त आपण पाहिली, राहुरी असेल, नेवासा असेल, शेवगाव असेल, पाथर्डीलाच आपल्याला माहिती आहे का शेतकऱ्याला पाणी द्यावं लागण्याची गरज पडत होती. परंतु आज आपण पाहिलं मुळा धरणाचं जर पाणी पाहिलं तर पन्नास ते साठ टक्के आपल्याला पिण्यासाठी पाण्याचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला सुरुवात झालेली पाहायला मिळते. म्हणून आपल्याला एकच विनंती करतो का आता कॅनलच्या दुरुस्त्या आपण पाहतो का अनेक वेळाला आपण करतोय, परंतु आता कॅनलच्या दुरुस्त्या करून काही मला स्वतः त्याचा फारसा काही फायदा मोठ्या प्रमाणामध्ये कुठल्याही प्रकारचा होण्याचं काही काम होत नाही. मी तर आपल्याला एकच विनंती करतो का आता आपल्याला खातं पा मिळालं, आपण जेवढे जेवढे आपल्या मुळाचे डाव्याचे असतील, उजव्याचे असतील, हे सगळं काय पाणी जर कदाचित आपण पाईपलाईनच्या द्वारे जर देण्याचं काम जर काम केलं तर लॉसेस पण होणार नाही. आणि मोनिका ताईचा कायमचाच प्रश्न टेलला पाणी येत नाही ते सुद्धा मिळण्याचं काम नक्की निश्चितपणे होण्याचं काम होईल.
यावेळी विक्रम तांबे, सरपंच सुवर्णा बानकर, अमोल भनगडे, कृष्णा बानकर, रभाजी सुळ, रवींद्र मसे, शिवाजी राजदेव, धनंजय आव्हाड, शामराव निमसे, दत्तात्रय कुळे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. VISION PLUS NEWS साठी मिनाज पटेकर, राहुरी.
आपल्या शुभ हस्ते.